श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे नागपंचमीचं पहिलं व्रत. पाऊस टिपटिप पडत होता. ढगांनी आभाळ झाकोळून टाकलं होतं आणि वातावरणात श्रावणाची शांतता पसरलेली होती. राणी खिडकीतून बाहेर पाहत होती. तिच्या लग्नाला 3 महिने झाले होते. प्रत्येक गोष्ट अजून नवी वाटत होती. घर, लोक, स्वभाव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचं स्वतःचं अस्तित्व. राणीचं लग्न झालं होतं अमितशी. एका मध्यमवर्गीय पण सुसंस्कृत आणि सुसंवादी घरात. तिच्या माहेरी ती लाडकी मुलगी होती, पण सासरी अजूनही तिचं स्थान ती शोधत होती. शिस्तप्रिय शैलाताई, अमितच्या आई, या घरातल्या गाभ्यासारख्या. त्या बोलण्यात कमी आणि कृतीत जास्त विश्वास ठेवणाऱ्या. आज सकाळी चहाच्या कपासोबत अमितने सहज सांगितलं होतं, "आई म्हणत होती यंदा नागपंचमीला तू व्रत करायचंय, करशील ना?" "म्हणजे? " राणी गोंधळली होती. "व्रत म्हणजे उपवास. आई दरवर्षी करते. आता सून आलीये म्हणून तिलाही वाटतंय की तू करशील. राणी काहीच बोलली नाही. तिला ना नागपंचमीचा नेमका अर्थ माहिती होता, ना व्रताच्या पद्धती. आणि खरंतर उपवास वगैरे गोष्टी तिला खूपच कठीण वाटत असत. पण तिचा नवा संसार जपायचा होता, सासूबाईंना खूश ठेवायचं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी शैलाताई गॅलरीत तुळशीला पाणी घालत होत्या. त्यांचं ते नेहमीचं ठरलेलं वेळेवरचं काम. राणीने हळूच विचारलं, "आई, नागपंचमीला काय तयारी करावी लागते?" शैलाताई थोड्या आश्चर्यचकित झाल्या. "तुला माहिती नाही?" "माहिती नाही, पण मी शिकेन." त्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावरची कठोरता थोडी विरघळली. "ठीक आहे, आपण तयारी करूया. तुला शिकवते." त्या क्षणी राणीच्या मनात थोडं हलकं वाटलं. रात्री जेवताना घरात नागपंचमीच्या गोष्टी रंगल्या. शैलाताई म्हणाल्या, "पूर्वी आमच्या गावात नागपंचमीला सकाळपासूनच बायका सडा-रांगोळी करून पाट मांडायच्या. शंख वाजवून नागदेवताची पूजा व्हायची." अमित मोबाईलमध्ये गुंतलेला होता, पण राणी मात्र मन लावून ऐकत होती. तिच्या डोक्यात विचारांचे काहूर उठले होते. मी करू शकणार आहे का हे सगळं? दुसऱ्या दिवशी सकाळीच शैलाताईंनी राणीला बोलावलं. "हे घे ही पाटी. नागदेवतेचं चित्र काढायचं आहे यावर. मी रंग आणून ठेवलेत." राणीने चित्राकडे पाहिलं. नागाच्या वारुळाचं चित्र, सडा, रांगोळी, फुलं हे सगळं तिच्यासाठी एकदम नवं होतं. "आई, जर मी बिघडलं काही तर? " "बिघडू दे. शिकतेस ना?
त्या पहिल्यांदाच हसल्या. दिवसभरात राणीने घर साफ केलं, रांगोळीची पाटी घेतली आणि इंटरनेटवर नागपंचमीच्या चित्रांची शोधाशोध केली. सासूबाई तिच्या हालचाली बघत होत्या, पण काही बोलत नव्हत्या. संध्याकाळी सुनंदा मावशी, शेजारीण, चहा प्यायला आली. त्यांना राणीने विचारलं, "मावशी, तुम्ही नागपंचमीचं व्रत कसं करता?" "अगं, मी तर प्रत्येक वर्षी व्रत करते. दूध वाहते, हळदी-कुंकवाचा कार्यक्रम करते. तुझ्या सासूबाई तर अगदी मनापासून करतात. त्यांनी तुला शिकवलेच असेल. पण तुझाही सहभाग मनापासून असेल तरच मजा आहे." त्या गेल्यावर शैलाताई बोलल्या, "अगं, तू आवडीने तयारी करत आहेस हे चांगलं आहे. पण उत्सव म्हणजे मनापासून करावं लागतं, केवळ करायचं म्हणून नाही." राणीने मान डोलावली. तिला अजून खूप काही शिकायचं होतं. दुसऱ्या दिवशी शैलाताईने तिला रांगोळी दाखवली आणि ती कशी ओढायची ते शिकवलं. राणीचे हात थोडे कापत होते, पण तिने प्रयत्न सोडले नाहीत. एका ठिकाणी रेषा वाकडी झाली तर सासूबाई म्हणाल्या, "अगं, बोटं थोडं जुळवून घे, सरळ येईल. बघ मी दाखवते." त्या दोघी पहिल्यांदाच एकत्र काहीतरी करत होत्या. नात्यांची पहिली रांगोळी कदाचित. रात्री अमितने विचारलं, "काय गं, व्रतासाठी तयार आहेस?" "तयार होण्याचा प्रयत्न करतेय," राणीने हसून उत्तर दिलं. "आईला आनंद झाला असेल बघ. ती काही दाखवत नाही, पण आतून समाधान असतं तिच्या." हे ऐकून राणीला एक प्रकारचा आत्मविश्वास आला. नागपंचमीच्या आदल्या रात्री राणीने सर्व साहित्य तयार केलं. दूध, फुलं, रेशीम दोरा, पूजेची वाटी. ती सगळं पुन्हा पुन्हा तपासत होती. सासूबाई दरवाजात उभ्या राहून बघत होत्या. "झालं का तुझं?" "हो आई." "बरं आहे. उद्या लवकर उठायचं आहे, 6 वाजता. सगळं वेळेवर हवं." "हो, मी अलार्म लावला आहे." त्या क्षणी शैलाताईंनी पहिल्यांदा तिच्या पाठीवर हात ठेवला. थोडा वेळ शांततेत दोघी उभ्या होत्या. राणीच्या मनात विचारांचं वादळ शमलेलं होतं. राणी खिडकीतून पुन्हा एकदा पावसाकडे पाहत होती. पावसाचे थेंब आणि तिच्या डोळ्यांतली चमक एकसारखी वाटत होती. नवीन घरात ती अजूनही सून होती, पण त्या दिवशी पहिल्यांदाच तिला घराची झाल्यासारखी भावना झाली. पहाटेचा गजर झाल्यावर राणी डोळे चोळत उठली. ती थोडीशी दचकलीच. ही तिची पहिली नागपंचमी आणि सासूबाईंच्या सांगण्यानुसार तिला सगळं वेळेवर करायचं होतं. आजचा दिवस काही साधा नव्हता. स्वयंपाकघरात सासूबाई आधीच तयार होऊन उभ्या होत्या. केशराचा सुवास, हळदीचं पाणी आणि धूप-अगरबत्तीचा गंध.
राणीच्या नाकात दरवळला. हे सगळं बघून तिच्या अंगावर अक्षरशः रोमांच उठले. "आई, मी लगेच तयार होते," राणी म्हणाली. शैलाताईंनी फक्त मान हलवली आणि म्हणाल्या, "ओके. सणाच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी सगळं व्हायला हवं." राणीने पटकन स्नान करून नवी नऊवारी साडी नेसली. केस ओलेच होते, पण ती धावतच स्वयंपाकघरात आली. शैलाताईंच्या डोक्यावर पदर आणि हातात पूजा साहित्याचं ताम्हण होतं. राणीने रांगोळी काढायला घेतली. परवा सासूबाईंच्या मार्गदर्शनाखाली तिने थोडं शिकलेलं होतं. ती ओल्या रांगोळीने एक सुंदर नागपंचमीचं चिन्ह रेखाटत होती. नागाचे दोन वळसे, मध्ये फुलं आणि त्याभोवती सडा. रेषा थोडी वळत होती, पण राणीचा प्रयत्न प्रामाणिक होता. तेवढ्यात शैलाताई पुन्हा आल्या. "बरं केलंयस. आता हळदीकुंकाच्या वाट्या भर आणि फुलं सुकलेली नकोत हं, ताजी असू देत." "ठीक आहे आई." सणाची प्रत्येक गोष्ट म्हणजे एक परीक्षा वाटत होती राणीला. पण तिला वाटत होतं, एकदा का हे सगळं नीट पार पाडलं की सासूबाई तिच्याकडे दुसऱ्या नजरेने पाहतील. सकाळी 7 वाजत आले. देवघरात सजावट झालेली होती. नागपंचमीसाठी एक छोटासा पाट मांडला होता. त्यावर नागदेवतेचं चित्र, त्याच्याभोवती फुलांची माळ, दुर्वा, कुंकू आणि एक चांदीचा नाग. सासूबाईंच्या मागोमाग राणी बसली होती. "मंत्र म्हणायचं ठाऊक आहे का?" शैलाताईंनी विचारलं. "नाही, पण मी ऐकते." शैलाताईंनी पूजा सुरू केली. मंत्रोच्चार करत करत त्यांनी राणीच्या हातात फुलं, दुर्वा आणि दुग्धधारा दिली. राणीने मनोभावे ते सगळं देवतेसमोर अर्पण केलं. "बोला नागदेवता की जय," शैलाताईंनी म्हटलं. "नागदेवता की जय." राणीचा आवाज थोडा हलकाच होता. घराची पूजा झाल्यानंतर त्या महादेवाच्या मंदिरात जाऊन पूजा करून तिथल्या वारुळाची पूजा केली. राणी पूजा मनोभावे करत होती. पूजा झाल्यावर त्या घरी आल्या. घरी आल्यावर शैलाताई म्हणाल्या, "उपवास आहे, फळं ठेवलीत आणि दूध आहे. आणि लक्षात ठेव, घरात नकारात्मक विचार नकोत. सण असतो तो आनंदाचा." राणीने मान हलवली. आता मात्र थोडी भूक लागत होती, पण ती शांत होती. सगळी कामं उरकून झाल्यावर शैलाताई देवघरात बसून जप करत होत्या. राणीने संधी साधून फोन उचलला आणि गुगलवर नागपंचमीचं महत्त्व शोधलं. तिच्या वाचनात आलं, नागपंचमीचं व्रत स्त्रियांसाठी फार पवित्र मानलं जातं. हा व्रत सासरच्या घराचं कल्याण, पतीचं आरोग्य आणि संतान सुखासाठी केलं जातं. हे वाचून ती थोडी भावूक झाली. तिची आईही माहेरी अशीच प्रत्येक सण मनापासून करत असे.
पण ती दुर्लक्ष करायची. त्या आठवणी दाटून आल्या. दुपारच्या सुमारास शेजारच्या सुनंदा मावशी आल्या, त्यांच्या हातात फुलं आणि गोड घेऊन. "शैलाताई, तुमच्या सूनबाईची सुंदर पूजा केली. मी आवाज ऐकला." "हो गं, प्रयत्न करत आहे," शैलाताई म्हणाल्या. आवाजात थोडं कौतुक मिसळलेलं होतं. राणी लाजून आत गेली. पण सासूबाईंचं एक वाक्य तिच्या कानात घोळत राहिलं, प्रयत्न करत आहे. दुपारच्या वेळी राणी थोडी थकली होती. उपासामुळे अंगात उत्साह कमी वाटत होता. पण सासूबाईंची तयारी मात्र अखंड सुरू होती. आरतीची तयारी, फुलांचा हार आणि गोडाचे पान. "राणी, तुझं ताट वाढलं आहे. फक्त उपवासाचं आहे. फळं, शेंगदाण्याची आमटी, साबुदाण्याची खिचडी." "आई, तुम्ही फराळ केला का?" "नाही गं, मी तुझ्यासोबतच घेईन." या वाक्याने राणीच्या डोळ्यात पाणीच आलं. फराळ झाल्यावर थोडा वेळ दोघी बाहेर गॅलरीत बसल्या. पाऊस हलकासा पडत होता. राणी, तुला वाटत असेल की मी फार काटेकोर आहे. पण हे सण, ही व्रतं, हीच आपली मुळे आहेत. तू शिकशील आणि नात्यांचा अर्थ कळेल. "आई, मला खरंच खूप काही शिकायचं आहे. आणि तुमचं निरीक्षण, ते खूप काही शिकवतं." शैलाताई हसल्या. त्या पहिल्यांदाच मोकळ्या होऊन म्हणाल्या, "तू फारच गोड आहेस. फक्त थोडा आत्मविश्वासाने वाग. तू जे करतेस ते चुकत नाही." संध्याकाळी पुन्हा एकदा पूजा, आरती आणि प्रसाद वाटप. राणीने चक्क काही मंत्रही पाठ केले होते. "ओम नमः नागाय." ती बारकाईने उच्चार करत होती. घरात उत्साहाचं, समाधानाचं वातावरण होतं. अमितही कामावरून परत आल्यावर म्हणाला, "राणी, तू खूप छान सजवलंय घर. आईच्या चेहऱ्यावर समाधान दिसतंय आज." "मग माझं व्रत यशस्वी झालं," राणीने हसून उत्तर दिलं. रात्री सगळं घर आवरून झाल्यावर शैलाताई राणीला म्हणाल्या, "हे बघ, मी माझ्या सासूबाईंकडून ही परंपरा शिकली. आता तू शिकतेस. एक दिवस तूच शिकवशील." राणी त्या शब्दांनी भारावली. तिचा सण फक्त व्रत नव्हता राहिला. तो एक जोडणारा धागा बनला होता, जुना आणि नवा. राणी खिडकीपाशी उभी राहून तुळशीच्या दिव्याकडे पाहत होती. तिच्या हातात शैलाताईंनी दिलेला चांदीचा नाग होता, तिच्या पहिल्या व्रताची स्मृती. मनात विचार चालू होता, हे घर, हे लोक, हे सण, ही श्रद्धा. हळूहळू ती स्वतःचं घरपण शोधत होती. नागपंचमीचा दिवस आनंदात आणि उत्साहात पार पडला होता. राणीच्या पहिल्या व्रताने तिच्या सासूबाईंच्या मनात एक वेगळी जाणीव निर्माण केली होती. तिच्या सुनेने मनापासून केलेली तयारी, तिचं समर्पण आणि तिची शिकण्याची तयारी रात्री सगळं आवरून पूजा झाल्यावर राणी खूप थकलेली होती, पण समाधानाने झोपली. त्या दिवशी तिला पहिल्यांदाच वाटलं होतं की ती फक्त सून नाही, तर घराचं एक हक्काचं व्यक्तिमत्त्व बनलीय. दुसऱ्या दिवशी पहाटेच शैलाताईंच्या आवाजाने घरात खळबळ उडाली. "अरे देवा, हे काय झालं? " राणी घाबरून उठली. तिने पटकन ओढणी घेतली आणि बाहेर आली. सासूबाई देवघरात उभ्या होत्या. तांब्याची पूजा थाळी जमिनीवर पडलेली होती. दूध सांडलेलं आणि चांदीचा नाग जमिनीवर उलटा पडलेला. "आई, काय झालं? " राणीने विचारलं. "माझ्या हातून चुकून थाळी पडली. नागदेवतेचा पाट उलटला. असं कधीच झालं नव्हतं." शैलाताईंच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. त्यांनी हात जोडले आणि देवाजवळ निःशब्द क्षमायाचना केली. राणीने पाहिलं की शैलाताई थोड्या अस्वस्थ झाल्या आहेत. त्या दिवसभर गप्प होत्या, एकटेच काम करत होत्या. फारसं कोणाशी बोलल्या नाहीत. "आई, तुम्ही ठीक आहात ना? " राणीने विचारलं. "माझ्या हातून असं व्रताच्या दुसऱ्या दिवशी घडणं म्हणजे काहीतरी अशुभ. वर्षानुवर्षं असं झालं नव्हतं. हा अपशकुन नाही ना? " राणी काही बोलू शकली नाही. तिच्या मनात एक विचार आला, आता तिची भूमिका फक्त सून म्हणून नाही, तर मानसिक आधार देणाऱ्या व्यक्ती म्हणून घ्यावी लागेल. संध्याकाळ झाली. घरात शांतता होती. अमित नेहमीसारखा उशिरा घरी आला. त्याने वातावरणात काहीतरी विचित्र वाटल्यासारखं लक्षात घेतलं. "काय झालंय घरी? आई शांत का आहे? " "आज सकाळी पूजा करताना थाळी पडली. आईचं मन खूप अस्वस्थ आहे." अमित थोडा हसत म्हणाला, "आई सिरियसली घेतेस का हे? हा तर अपघातच आहे." पण राणी गंभीर झाली. "हो, पण त्यांच्या श्रद्धेला ठेच लागलीय." त्याच रात्री राणीने स्वतःहून एक निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी ती पहाटे उठली. तिने देवघर नीट आवरलं, नव्याने पाट घातला. फुलं आणली आणि दूध नागदेवतेसमोर अर्पण केलं. आरती म्हणताना तिचा आवाज थोडा थरथरता होता, पण मन मात्र शांत होतं. शैलाताई उठल्या तेव्हा त्यांनी पाहिलं, सून अगदी त्यांच्या पद्धतीने सगळं करत होती. "हे तू केलं? " "हो, तुमचं अपूर्ण राहिलेलं व्रत मी पूर्ण केलं. जसं तुम्ही मला शिकवलंत तसंच केलं. देव मनापासून केलेली प्रार्थना ऐकतो. चुका पाप नसतात, पण हार मानणं मोठं पाप आहे, असं माझ्या आईनं शिकवलंय." शैलाताई स्तब्ध झाल्या. त्या पहिल्यांदाच खूप काळाने राणीच्या पाठीवर थोपटून म्हणाल्या, तू खूप समजूतदार आहेस राणी. त्या दिवसापासून सासूबाई आणि राणी यांचं नातं बदललं. शैलाताई आता तिला फक्त आदेश देत नव्हत्या, तर सहवास देत होत्या. घरात एक वेगळी ऊब जाणवू लागली. एक संध्याकाळ अशीच गडद झाली होती. राणी स्वयंपाकघरात काम करत होती. शैलाताई तिथे आल्या आणि म्हणाल्या, "राणी, उद्या मी एक गोडाचा पदार्थ शिकवणार आहे. आम्ही खास शिरा करतो." "वा! हो, नक्की. मी शिकायला तयार आहे." "तू फक्त शिकतेस नाही, तर मन लावतेस. तुझ्या हातात आता घराचा सुगंध येतो." हे वाक्य राणीच्या हृदयात खोलवर झिरपलं. दिवस सरत होते. नागपंचमी मागे पडली होती. पण त्या एका सणाने दोघींमधल्या नात्याला जी गोडी दिली होती, ती सतत टिकून राहिली. राणी आता फक्त सासरी नव्हती, ती त्या घराचा जीव बनली होती. सासूबाई आता तिची स्तुती करत आणि अमितसुद्धा खूप समाधानाने म्हणत, "आई, तुझी राणी आता आपली झालीय." एक संध्याकाळ शेजारच्या सुनंदा मावशी घरी आल्या. त्यांनी घरातले बदल लक्षात घेतले. शैलाताई, "काय गं, आता तर राणीला तू सगळं समजावून सांगतेस. आधी तर तुला काही बोलायचंही नव्हतं." शैलाताई हसून म्हणाल्या, "मुलगी असो वा सून, प्रेमाची भाषा समजली की आपलेपणा वाटतो. राणीने श्रद्धा दाखवली, मनापासून शिकली. मग मी का उगाच अडून राहू?" राणीने हसत मावशीला पाहिलं. त्या रात्री राणी आणि अमित गच्चीवर बसले होते. राणी, आई खूप बदललीय. "नाही अमित, त्या बदलल्या नाहीत. त्या तशाच होत्या. मीच समजून घ्यायला उशीर केला. तू स्वतःलाही खूप बदललंस. कधी कधी दुसऱ्याला समजून घेताना आपण स्वतःच बदलत जातो." अमितने तिचा हात पकडला. त्याच्या डोळ्यांत खूप अभिमान होता. पावसाच्या हलक्या सरी गच्चीवर टपकायला लागल्या. राणीने आकाशाकडे पाहिलं. तिच्या मनात शांतता होती. ती आता स्वतःला या घराचा भाग मानत होती. आणि ती साखर-मिश्री नात्याची रेशीमगाठ होती, सासूबाई आणि सुनेमधली. सणाचा दिवस संपून गेल्यानंतर सासरच्या घरात काहीतरी बदल झाल्यासारखं वाटत होतं. जणू घराने एक दीर्घ श्वास घेतला होता आणि त्या श्वासात राणीचाही आवाज मिसळलेला होता. व्रताच्या दिवशी तिने नुसतं व्रत केलं नव्हतं, तर तिने एक धागा साकारला होता. आपुलकीचा, आदराचा आणि स्वीकाराचा. शैलाताई सकाळी स्वयंपाकघरात रुटीनप्रमाणे लवकर उठून गेल्या होत्या. पण आज त्यांच्या चेहऱ्यावर वेगळीच शांतता होती. त्या नागदेवतेच्या चित्राकडे पाहत उभ्या होत्या. त्यांना आठवत होतं, त्यांच्या पहिल्या नागपंचमीचा दिवस. त्यांची सासूबाई खूप कडक होत्या. लहानसहान गोष्टींसाठी ओरडा खायला लागायचा आणि त्यावेळी किती वेळा मनात संताप दाटून यायचा.
पण राणी? राणी वेगळी आहे, त्यांनी मनात म्हटलं. राणी मागून हळूच आली. पायाचे आवाज, अगदी हळूच, पण तरी शैलाताईंना जाणवले. शैलाताई वळून पाहतात. "आई, चहा ठेवू का? " राणीने केस बांधलेत, कपाळावर कुंकू, डोळ्यांत एक नव्या सकाळचं तेज. "मला चालेल," शैलाताईंनी नर्म विनोदात उत्तर दिलं. दोनच महिन्यांपूर्वी राणीला हे बोलणं गोंधळात टाकलं असतं. पण आज तिला त्यातला जिव्हाळा उमगतोय. किचनमध्ये दोघी काम करत असताना मधूनच एखादी शांत नजर एकमेकींवर जात होती. जेवणाच्या वेळेस सगळं घर टेबलाभोवती बसलं. आज सासूबाईंनी राणीला थोडं अधिक कौतुकाने बोलावलं. "राणी, आजची भाजी खरंच छान झालीये. माझं कौतुक तुम्ही करताय? " राणीने डोळे मोठे करत विचारलं. "का करू नये? " शैलाताईंनी चेहऱ्यावर हलकी स्मितरेषा आणत विचारलं. सगळे हसले. रात्री शेजारच्या काकूंनी यायला सुरुवात केली. काही पारायण म्हणायच्या, काही फक्त भेटायला. "ताई, तुमच्या सूनबाईचं कौतुक ऐकलं. अगदी आपल्या घराच्या मुलीसारखं सगळं हाताळते म्हणे." शैलाताईंनी अभिमानाने मान हलवली, पण चेहऱ्यावर अजूनही एक संयम होता. "हं, शिकते आहे अजून." राणी तिकडूनच ऐकत होती. पहिल्यांदा तिला वाटलं, शिकते आहे म्हणजे अजून कमी आहे असं म्हणणं का? पण लगेचच तिला उमगलं, ही स्तुती शैलाताईंच्या पद्धतीची होती. त्यांना संकोच आणि थोडासा अहंकार त्यांच्या स्वभावाचा भाग होता. आणि हेही एक नातं समजून घेताना शिकायला मिळालं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शैलाताईंनी हळूच राणीला खोलीत बोलावलं. एका जुन्या लाकडी कपाटातून त्यांनी एक छोटीशी डबी बाहेर काढली. डबीत एक छोटीशी सोन्याची नथ होती. "हे बघ, हे माझ्या सासूबाईंचं होतं. नागपंचमीच्या दिवशी मला दिलं होतं. मी आज तुला देते आहे." राणीचा गळा दाटून आला. "आई, मला काही नको. पण तुम्ही हे देताय, याचं समाधान फार मोठं आहे." शैलाताईंनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. "आज मी एका गोष्टीचा स्वीकार करते, की तू माझी सून नाही, माझी मुलगी आहेस." कदाचित हीच ती वेळ होती, जिथे दोन पिढ्यांचा पूल बांधला गेला होता. जिथे पूर्वग्रहांनी भरलेलं मन एकाएकी मोकळं झालं होतं. अमित त्यावेळी दारात उभा होता. त्याला आईच्या डोळ्यांतला मृदू भाव दिसला, राणीच्या चेहऱ्यावरचं कौतुक दिसलं आणि त्याला एक क्षणभर स्तब्ध व्हावं लागलं. घरातलं हे नातं त्यांच्या नकळत एकदम दृढ झालं होतं. "अगं आई, मला पण काहीतरी मिळेल का? " तो म्हणाला. सगळे हसले. राणी आता घरात वावरत होती. आता ती फक्त घरकाम करणारी सून नव्हती, तर घराला समजून घेणारी, त्यात मिसळणारी एक सजीव घटक होती. सासूबाईही आता राणीच्या मदतीशिवाय काही करत नव्हत्या. अगदी छोट्या गोष्टीतसुद्धा तिचा सल्ला विचारला जाऊ लागला. त्या वर्षीच्या दिवाळीत राणीला पहिल्यांदाच दिवाळीच्या फराळातलं करंजी बनवायला शिकवलं, जे फक्त घरातल्या ज्येष्ठ आणि विश्वासू बायका करत असत. आणि तिने त्या करंज्या भरताना शैलाताईंना सांगितलं, "आई, आता यावर्षी तुम्ही जास्त नका थकू, मी आहे ना." शैलाताईंनी काहीच बोललं नाही, पण त्यांनी पिठाच्या भिजवलेल्या गोळ्यातून एक लहान गोळी तिच्या हातावर ठेवली, जणू परंपरेचं एक हस्तांतर. नागपंचमीच्या एका व्रताने एक नातं फुलवलं, एक घर घट्ट केलं आणि एका नवविवाहित सुनेला एक खरी आई दिली. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.